रयत कोऑपरेटिव्ह बँक चेअरमनच्या एकाधिकारशाहीमुळे ऐन गौरी गणपती सणाच्या काळात सभासद डिव्हिडंडपासून वंचित, श्री राजेंद्र पवार.
दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सातारा येथे रयत सेवक कोऑपरेटिव्ह बँकेची वार्षिक पंच्याऐंशीवी सर्वसाधारण सभा संपन्न झाली. सर्वच सभासदांनी बँकेला यावर्षी चांगला नफा झालेला असून पंधरा टक्के डिव्हिडंड मिळावा अशी जोरदार मागणी केली. असे असताना अकरा टक्क्यांच्या वर सभासदांना एक दमडीही जास्त डिव्हिडंड मिळणार नाही अशी आडमोठी भूमिका रयत बँकेच्या विद्यमान चेअरमनने घेतल्यामुळे ऐन गौरी गणपती सणासुदीच्या काळात सभासद डिव्हिडंडपासून वंचित राहिल्याची प्रतिक्रिया रयत सेवक कल्याण मंडळाचे प्रदेश अध्यक्ष श्री राजेंद्र पवार यांनी पत्रकार परिषदेत दिली. बँकेच्या इमारत बांधकामासाठी जे दोन कोटी दहा लाख रुपये बांधकाम निधी म्हणून ठेवले आहे, यातील एक कोटी रुपये लाभांश वाढवून देण्यासाठी वर्ग करावेत. बँकेच्या इमारती टप्प्याटप्प्याने बांधण्यात याव्यात. पंधरा टक्के डिव्हिडंड मागणी चेअरमन यांनी धुडकावून लावल्यामुळे सर्वच सभासदांनी सभात्याग करण्याचा निर्णय घेतला. यावेळी चेअरमन यांनी आपण सर्वजण बाहेर गेलात तर आम्ही बहुमताच्या जोरावर उर्वरित ठराव मंजूर करू अशी उद्धट भाषा सभासदांना वापरली. त्यामुळे उपस्थित सभासद आक्रमक होऊन सभासदांनी हा ठराव सर्वानुमते नामंजूर केला. आक्रमक झालेल्या सभासदांनी वार्षिक अहवालात नफा वाटणे असेल, आर्थिक तरतूद असेल, ताळेबंद असेल, जादा होणारा खर्च असेल, यातील सर्व आक्षेपार्ह बाबींवर हरकत घेऊन अनेक ठराव सभासदांनी बहुमताने नामंजूर केले. सहकारी बँकेत बँकेच्या ठेवी न ठेवण्याचा निर्णय झालेला असताना सुद्धा चेअरमन यांनी एकाधिकारशाहीने स्वतःच्या गावातील लंगोटी यार असलेला मित्र ज्या कॉस्मस बँकेत आहे त्या बँकेत पाच कोटीच्या ठेवी ठेवून सभासदांची घोर निराशा केली आहे.
एक वर्षात तुम्ही पूर्ण करायचं आणि तुमच्यासाठी ते कार्यक्रमासाठी ते उद्योग करू नका. आमच्या डिव्हिडंडचे पैसे द्या. कोरोनाच्या काळात असंच गोडधोड बोलले आणि आमचे ते पैसे तुम्ही दिले नाही.
टप्प्याटप्प्याने काम करू.
ते आता तुम्हाला त्या पैशाचं आम्ही काही बोलत नाही, पण हे पैसे जे आहेत ते दोन कोटी साठ लाखाच्या ऐवजी एक कोटी रुपये तिकडे द्या आणि एक साठ आम्हाला डिव्हिडंड वाढवून द्या.
अरे सरांना यांना काम ठेवा. सगळं बाजूला.
बँकेला सभासदांना डिव्हिडंड हा द्यावाच लागेल. इतर खर्चात कपाती कराव्यात. सभासद हा बँकेचा मालक आहे, त्यांचा विचार करावा. गेल्या वर्षी नफा मोठ्या प्रमाणात झालेला आहे, त्या नफ्यावर सभासदांचा हक्क आहे, म्हणून विशेष बाब म्हणून माननीय सहकार निबंधक यांची परवानगी घ्यावी. डिव्हिडंड सभासदांना विशेष तरतूद करून देता येत असताना बँकेचे चेअरमन सभासदांना उर्मट व दादागिरीची भाषा वापरतात हे योग्य नाही. मागील चौऱ्याऐंशीव्या सर्वसाधारण सभेच्या वेळी तत्कालीन चेअरमन राजेंद्र शिर्के यांनी विशेष परवानगी घेऊन सभासदांना वाढीव डिव्हिडंड दिल्याचं उदाहरण असताना यावेळी मात्र आडमुठी भूमिका घेतल्याचे निदर्शनास आले. सभासदांना त्वरित वाढीव लाभांश बँकेने देऊन सहकार्य केले पाहिजे, अन्यथा सभासद आंदोलनाच्या भूमिकेत आहेत, असेही पवार यावेळी म्हणाले. रयत बँक ही सभासदांची आहे व सभासदांसाठी व त्यांच्या न्याय्य हक्कासाठी आम्ही सदैव आणि प्रयत्नशील राहणार आहोत. सभासदांना डिव्हिडंड हा मिळवूनच देणार आहे, तेव्हा सभासदांनी खोट्या अफवांवर विश्वास ठेवू नये. व्याजदर कमी करण्यासाठी प्रयत्नशील राहू, असे राजेंद्र पवार यांनी सभासदांना आश्वस्त केले.
सदर सभेसाठी माणिकराव भोसले, सचिन झगडे, विकास चौगुले, जितेंद्र भोई, धनंजय पाटील, राजेंद्र शेलार, संदीप जावळे, डॉक्टर काशीनाथ सोलंकर, स्वामी सर, लक्ष्मण कोरे, अनिल खरात, उमेश देशमुख, सर्जेराव चेले, अमोल भोंडवे, दत्ता कसबे, महेश गाडीलोहार, बाळासाहेब येवले, किशोर सोलाट, पप्पू गाडे, योगेश जाधव, उत्तम रुपनवर, योगेश दरेकर, विलास शेळके, मच्छिंद्र चाकणे तसेच संचालक जयराम पाटील, किशोर पाटील, दिलीप कुमार डहाळे, प्रशांत खामकर व संदीप चव्हाण हे उपस्थित होते.